स्वतःचा स्वधर्म विसरून जातात. बघा, स्वधर्म कसा जपला पाहिजे. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांना माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं होतं, राजे राजे कसा जपायचा स्वधर्म? माझे जगद्गुरु तुकोबाराय छत्रपती शिवरायांना अवघ्या सातव्या वर्षी सांगतात, मायबापांनो लक्षपूर्वक ऐका, आपल्याच भूमीमध्ये शिवभारत घडले साडेतीनशे वर्षापूर्वी, आपल्याच भूमीमध्ये हिंदवी स्वराज्य घडलं साडेतीनशे वर्षापूर्वी. माझे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज सात वर्षाचे असताना देहूगावला जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनाला गेले. जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनाला गेल्यानंतर माझ्या राजांनी तुकोबारायांच्या कीर्तनाला बसावं, ते माझ्या राजांचं बालरूप जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनाला राजे बसले. समोर जगद्गुरु तुकोबाराय उभा आहेत, सामान्य महाराज नाही, वारकरी संप्रदायाच्या ज्यांनी ज्यांना कळस म्हटलं जातं ते जगद्गुरु तुकोबाराय. ते कीर्तन सांगतायत. छत्रपती शिवाजी महाराज मोठ्या अंतःकरणातून ते कीर्तन ऐकतायत. लक्षपूर्वक ऐका, काहीतरी घेऊन जा या दत्त जयंतीला आपल्या अखंड हरिनाम सप्ताहामधून. आतापर्यंत भरपूर सप्ते झाले, भरपूर आपण ऐकले आणि आपण विनोद म्हणून सोडून दिलाय, परंतु आपण आपल्या अंतःकरणामध्ये काहीतरी घेतलं पाहिजे म्हणून तुम्हाला सांगतो. सात वर्षाचे छत्रपती शिवाजी महाराज जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनाला बसत होते. आज शोकांतिका महाराष्ट्राची अशी आहे, तरुण वर्ग कीर्तनाकडे येतही नाही. दुर्दैव म्हणावं लागेल महाराष्ट्राचं. प्रत्येकाला वाटतं मला छत्रपती शिवाजी महाराज मी घडलं पाहिजे. शिवाजी महाराजांसारखी दाढी वाढली म्हणजे कोणी छत्रपती शिवाजी महाराज होत नसतं. शिवाजी महाराजांसारखं कुंडल घातलं म्हणजे कोणी छत्रपती शिवाजी महाराज होत नसतं. जर छत्रपती शिवाजी महाराज व्हायचं असेल तर या धर्ममंडपात येऊन बसणं ही काळाची गरज आहे. मायबापांना हा बसलंच पाहिजे. खरं तर राजाला कधी कधी म्हणावं असं वाटतं, राज राजा कधी कधी आम्हाला वाटतं आमचं कुठेतरी चुकतंय, आम्ही गाडीवरती येतोय, राज बघतोस काय मुद्रा कर छावा शंभू राजे दे जंपर विट्टेवाला शेर शिवा का छावा था, असा आम्ही त्या गाडीवरती लिहितो आणि संध्याकाळी तीच गाडी एखाद्या बिअर बारच्या समोर लावलेली असते ना, त्यावेळेस वाटतं राजा कधी कधी चुकतंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी रक्ताचा एक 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 थेंब अर्पण करून, एक एक मावळा अर्पण करून हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. एक एक गडकोट आपल्या स्वराज्यामध्ये सामील केला. तीनशे पासष्ट गडकोटांचं स्वराज्य माझ्या राजांनी निर्माण केलं. अरे जगाला हेवा वाटावा असा महान राष्ट्र माझ्या राजाने घडवलं. परंतु आज त्या किल्ल्यावरती एखादा प्रियकर आपल्या प्रेयसीचं नाव जेव्हा लिहितोय ना.